मग ती बहिणीच्या मला भाची साजरी ती
इकडं कर बरं आरती जरा.
भाची साजरी
त्याला कुठली पूर्णी लागली
लावली माहिती.
काय झालं?
हं, मावशी.
का?
हां, तेच माहिती मावशी.
हं.
कानातलं एक एकच बाळ एकच महिना महिना राहते कानात. त्यावेळेस पडलं होतं, काय लावलंच म्हणलं,
पूर्ण लावली कोणा तर आम्ही
कोणाकोणाला लावलं?
मग टाकून त्या पुरीकडे
मला बी नाही तेवढं आवडत, सोन्यातच कानात घालावं.
हम्म.
नाही.
तुमचं अडकत आहे
हम्म.
कानातलं नाकातलं अडकत आहे.
हं. <laughs> कसले गुंड करणार आहे गोड.
भारी एक ग्रामचे होय की मग एक ग्राम
हम्म. हम्म, सोन्याचे. हं. एक ग्राम.
कुणाला दवाखान्यात नाही
आईला
भाव एक हजारानं उतरला मी तुला बघ आता.
बघ उतरणार आहे म्हणा भाऊ.
चैनीला चा चांदीचा बी भाव कमी झाला.
झालाय.
कमी झाला.
उद्या जावं काय की मग
जोडवा ना काकूला चांदीचा उतरला.
पुन्हा पोराला चाळ घ्यायचा,
काकू ती एक दिवसात उतरते की एक दिवसात चढते?
उद्या जावं म्हणाले.
काम सोडून
घुंगराचे घेणार आहेत का कसले डबल?
हम्म
त्याला अं, चार हजार लागतील
लागू जात.
डबल घुंगराचे म्हणून.
हम्म
पैसा लागू दे ग, फक्त सांग चांगली आहेत
हा घेते होतो तुमच्या आणि कुठं मागं सरकत येवा
कालच म्हणले का ना किती लोड व्हायला मला.
हाय का नाही?
हम्म.
हा मी नाही मागं सरक, चार जाऊ द्या पाच जाऊ द्या, पण घेईनच आणि हाऊस करीनच.
मी आरतीचे पैसे दिले तर हम्म.
आताची माझ्या आजीनं केली हाऊस मनावरती.
तुमच्यासारखं आहे.
हम्म
म्हणत ना.
म्हणू का अगर न म्हणू
का बरं म्हणत नाही
होय की,
ते त्याच्या आजीचे गुण खाते, ह्या आजीला कोण विचाराय.
मग गाय ना गाय ना त्याच्या आधीच्या गावजात होय
होय की. कडू लेकी लेकीचे लेकर तसलेच असते, लय कडू.
आपलं काम. हम्म
हे आमचं बी तसलंच आहे आरतीचं, आणि ते बी तसलेच आहेत म्हणलं तर. होय म्हणलं तर लेकीच्या लेकराची मया येते एवढं खरं आहे. लेकापेक्षा लेकीच्याच लेकराची मया येते, पण लेकीचे लेकर लय कडू राहते.
नसतंय लेकाच्या लेकरावाची जास्त इथे दोघं आता तो नाही.
हे आता आरतीची बी ती पोरगी आर्या किती धरून राहत होती. आता चुकून सध्या बोला ना, मी आकाला म्हणलं राहते आका बोलच ना हो आरती आरू म्हणलं आता. काय काय म्हणली बोल की म्हणली, पुन्हा मग बोलली आहे मी तुला ही आणते कॅडबरी आणते, दहा कॅडबरी आणते. हम्म, मी किती म्हणाले आरू मला बोल, आरू मला बोल, अजिबात ऐकली नाही.
बोला बेत नाही पटपट.
बोलते लय मस्त बोलते, मऊ हम्म मऊ आवाजात बोलते.
गुचका खाव खाव गुचका खाव खाव बोलणार. हम्म.
आपण आलो तेव्हा दोन दोन पानावर होती मिठी.
नवीन आल्यावर दवाखान्यातून थोडी कुठली ओळख आम्हाला.
हम्म.
मग आता आपल्या आपल्या कामात राहते का नाही, ती सारखं म्हणायची आई मला बोल, आई मला बोल करायची.
बोलणार लय त्याच्या बाहेर.
तिच्या आजीनं सारखं बोललेलं असेल.
हम्म
ही आजी सारखी कामातच बिजी.
हम्म जेवण चारते आजीला, आजीची लय माया करते ती तिकडे.
कुठं आहे?
वरी
कोण कोण आले आता
आलता का फोन? सकाळ
ते आठ ना आता काय म्हणते?
खाऊ टाका बघा
काय म्हणतोय की रे बाबा?
थोडं. हं. बस बस बस.
जरा.
नग नग त्याला दे पूर्व.
चपाती नाही, अर्धी घ्या, वरली घ्या अर्धी,
नग हाय की नग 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 पण इथं आहे की हो का?
धरा थोडी, बघा मोह आहे.
आ, दिलाव का?
मऊ सुद्धा चपात्या आहेत.
हा बरं बरं.
धरा मग हे तिकडं बिना मऊ.
तुम्ही नव्हता का आज?
उद्याकडं
बिना मऊ मऊ सुद्धा मग बिना मऊ घ्या.
काय दे
हो हाय की. वहिनीच्या पोळ्या बी लय भारी होत्या एवढ्या
गॅस दिला का मला?
दिला का?
नाही का दिलं?
पोळ्या.
आम्ही आलो नाही म्हणला दुसराच होत. दिला का कस केला की
छान लागाले मटण.
हम्म, मटण छान लागलं.
आणि सांडगे धरा.
तुम्ही त्याला घेऊन खा.
हो खाते.
सोयाबीन सांडगे घेतं बघ.
हम्म घ्या घ्या दादाला द्या.
राहू ग दोन दिवस.
सासून करून आणले मटण खावा की.
हम्म.
तू काय केलं सांग.
विचाराली का?
मीठ कमी आहे
तुला तो बटाटा खाणार? कोण खाणार आहे?
तुम्हाला?
म्हण ना गं बटाटा.
का का
तुला खायचं बटाटा घे.
का नाही मॅडमला द्या, मीठ कमी आहे.
काय?
बटाट्यात आज मीठ नाही लय कमी आहे, घ्या. रोज माझ्या भाजीत मीठ लय असतं.
उद्या मुरुडला जाणार आहे.
होय.
सोयऱ्याला घेऊन ये.
नाही बाबा, मी नाही आणणार सोया बिया काय.
कुठला सोयरा?
मुरुड.
इथं येते की,
सासरा होय तुमच्या बहिणी.
इथं येते की
येत येत.
उद्या बुधवार येते की तो.
हम्म.
उद्या बुधवार आहे.
माझं काय दोन आधार आहे. गेलं गेलं नाही गेलं
हा का चल शिला का कुचाली मुरूला आपण
फिक्स नाही माझं.
घरी जाणारच नाही तुमची.
पैसेच नाही तर कुठून जाऊ?
पैसे कशा?
मुरुडला जायला
दोन्ही पण कसं मग
दोन्ही कोणच केलं तर आहे. विकू नाही का?
करायचं ना गं,
हा
करायचं ना ग.
का वाग शहाणी जेव आई बोलत राहत या.
मग आधी सासूला म्हणते काय ललिता माय हा हा का
हम्म धडकत म्हणाली का नाही तुला?
पाणी घे त्याच्यात.
हम्म, तोंडावर म्हणते
काय बोलावं काय करावं.
काय ग तोंडावर म्हणते की
हम्म
घरी म्हणताव गेला
सासूला तसं कसं म्हणावं ग?
अगं म्हणत ते वेगळं ग, माणसावर मी म्हणलेलं वेगळं, जरा तर हे कर.
ललता माय म्हणलंय की माय पुढे नाही का लावलं?
नसतं काय करायचं आधी आधी नाव बोलायचं आणि पुन्हा माय म्हणायचं, त्यात काय फायदा आहे का सांग?
काय बोलण्याची पद्धत आहे. हम्म होय की
ललता माय म्हणलं,
नसतंय तसं ग.
तसं नसते माणसात तसं.
आई म्हणायचं नीट नावानं म्हणायचं नाही.
हम्म
आई म्हणल्यात काय फरक पडतो?
तुम्हाला नको का मॅडम सांड?
नका नका,
आई म्हणली असतीस तर
थोडा
लय तिखट झाले.
आई म्हणतात
काय झालं?
तिखट काळ मिरच आहे.
तिखट
काळ्या
ये म्हणलं ते.
हो का नाही?
माणसाने बोललेलं वेगळं.
वरण घ्या की का घ्या की वरण.
माझं बोलायला काय.
घरी बोललेलं वेगळं.
भात घ्यायचा तर घ्या.
अहो खाली पडतील अडकून मला.
तुला अडकून.
मी म्हणतो काकू तुझं काय की वरून
हम्म. मी डाळ मिरची किती मुगाच्या.
हो किती आहे हो.
बाय मी
पाणी घ्या नाही.
दिले पाणी.
द्या का की.
किती पलीकडे बसत अलीकडे सारखा म्हणलं होता
हम्म, होय की जवळ जवळ असं यायचं जरा.
हा का तुम्ही माझ्याकडे डबे एवढा.
हम्म.
लय डबी डबी लोकांची.
लय लांब लांब जरा. ना भाजी देता येणार ना पाणी घेता येणार. काय नीट घ्या हातानच, खडे पडतील खालून,
आता मला वाटतं ते लग्न फिग्नाला गेले
कोणाचं लग्न?
खडे लागले.
या आत्याच्या.
लगे लग्नच का?
लग्न नाही हं, बघायला गेलेत.
हे आता करून गेले तेव्हा.
डायरेक्ट लग्नच हा काय वाटतं.
नाही कसं काय मला बी तोच वाटलं हो, पण अं, दवाखान्यात लगेचच कसं.